नमस्कार मित्रांनो, welcome back to my YouTube channel. तर बऱ्याच दिवसानंतर आपला व्लॉग येत आहे. त्याचं कारण पण असंच आहे, गावाकडून आपला मित्र आलेला आहे, भरतीसाठी आला होता. ठीक आहे, तर दुसऱ्या मित्राच्या रूमवर आहे, तर त्यालाच भेटण्यासाठी आता मी जात आहे. ठीक आहे, बऱ्याच दिवसानंतर आमची गाठभेट होत आहे. तर आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे काय मजा मस्ती होती. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओ. हे थोड्या अंतरावर अजून रूम आहे. ठीक आहे, थोड्या वेळात पोहोचूनच आता मी. थोडी ट्रॅफिक लागल्यामुळे थोडं साईडला थांबलो होतो आणि दोन शब्द बोलावं म्हणलं जाता जाता. आणि आपली काळी पोलीस सोबत जात आहे. ठीक आहे, गेल्यावर बघू काय होतं कुठं नाही. तोपर्यंत बाय बाय, बने रहे इंटर. ॲक्च्युली रूम मला पण माहिती नाही, आता लोकेशन मित्रांनो पाठवलं आहे. ठीक आहे, त्या लोकेशनवर जात आहे. तर बघू आता बरोबर जातोय का दुसऱ्याच्या रूमवर जातोय. चला मग, असं झालं आहे, लोकेशनला मेन ते आलो आहे, पण ते लोकेशन दाखवाय ना. आणि वरून रस्ता एवढा खराब झाला आहे पाण्या पावसामुळे, तुम्हाला रस्ता दाखवतो, बघू शकता रस्ता. तर मी आहे दुसऱ्या लोकेशनला आणि ते आहे दुसऱ्या लोकेशनला, आणि लोकेशन तर सेमच दाखवले. बघा गुगल मॅपचा असा बघतो आता कॉन्टॅक्ट साधून आता त्याला रोडवर बोलवतो आणि नंतरच जातो. चल चल ग माय चल. बघा फायनली भेटला बघा.
फायनली.
अहो काही पाठीमागचा एक रस्ता होता, तुम्हाला दिसत असेल इकडे बघा, इकडेच होतो मी आणि वाघ इकडून इकडे बघायला या रस्त्याला. दोन्ही रस्ते सारखेच आहेत, त्याच्यामुळं आमची चकली बसलेली आहे. आणि आता गुगल लोकेशन धुंडून काढले, वाघाला धुंडून काढले शेवट. कुठं आहे तब्बल आता पायानं जायला उचलत. चला कुठं आहे दाखवा रस्ता.
राज सेम असली कंडिशन आहे बघ, 5 किलोमीटरला ते.
हा असलंच आहे का?
तिकडं आहे ते.
कर
अवघड आहे इथे बाबा. काय बघ, तेव्हा इथून बघायला तुला.
मी इकडं होतो ना,
इथून खाली हा म्हणलं दिसेना म्हणून आलेलो आलो तर म्हणून.
बघा एक मित्र झोपलाय, नाईट करून आलाय बिचारा. आणि हे बघा व्ह्यू हे इकडून बघत होता आणि मी तिकडून आलो होतो. हे असाला पोहून बघत होता. ते बघू शकता, अतिशय सुंदर दृश्य दिसत आहे इथून. बघा आमचे सर झोपलेत, नाईट करून आले तर.
विद्यार्थी मित्रांनो,
पण शिका, आदर्श घ्या. अयो, कालची गोळी आणखी राहिली नाही बघ आज माझ्या तिथं. हो, पाण्यावर चढताना येऊ लागली गोळी.
खरं. हे बघा, चित्त्याहून तेज दौडण्यावाला आहे.
हम्म. ते बाबा तू.
दुसरा मिल्खा.
स्वतःवर घे, स्वतःवर घे.
मिल्खा सिंग है दूसरा.
इकडे फिरवलं असं.
मेरा ग्राउंड था लेकिन मैं नहीं गया, लेकिन इसका था ये, हाँ?
मिल्खा सिंग इथं असा.
उधर नहीं दौड़ा मगर इधर दौड़ सकता हूँ.
अभी देखते हैं, देखो. फायनली आता आम्ही चिकन घ्यायला आलेलो आहोत.
राहू दे रे बाबा.
इकडे चिकनचं कापीत आहेत आणि इकडे आम्ही वाट बघत आहोत. तरी सुगंध दुर्गंध येत आहे इथून. कसं दिसायला?
कॅमेऱ्याची क्लिप कमी केलीस ना?
ब्राईटनेस कमी दिसायला, त्याच्यानं असं दिसायला आहे. आम्ही चांगले आहेत, मोबाईल खराब असू शकतो. हाँ, फ्रेश दे दो भाई, नहीं तो आग लगा दूंगा.
राहू दे रे बाबा, कॅमेरा पुन्हा लाव. मोबाईल कधी घेतलास नवीन?
ये इसको एक महीना हो गया.
बार बार निकाला.
नहीं, व्लॉग चालू है ना. हमारे ऑडियंस को दो शब्द तो. बघा, हे खुर्दा खुर्दा आणि बुर्दा. हे तांदूळ 1 किलो आहेत. हे तेल, हे मीठ, हे वगैरे वगैरे वगैरे. आता इसमें डालेंगे राईस. ठीक आहे, टाका राईस. हा दादा म्हणा. हां, हे बघा, असा राईस टाकलेला आहे. आता आम्ही 1 किलो मटण आणि 1 किलो राईस टाकीत आहेत. ते ह्याचं आहे वाटतं मसाला. हे आहे कमांडो.
मी पुण्याला आलो की तुझ्यामुळेच माहिती होतं पुण्याला आलो.
बघा तरी कशी दिसायली. काय करू, थांब एक मिनटं, असं एक मिनटं जरा ह्याची तरी थोडी ह्याच्यात करू.
का?
टेस्ट येण्यासाठी जरा. बस झालं, चल.
हे बघा, गरम गरम झालेली आहे. हे आपले इथं मित्र गँग बसलेली आहे बघा. त्याच्यातलं एक खातं, एक खात नाही. आता काय करायचं सांगा. आणि इकडं आपण केलेले आहे तरी तरी खाऊन जा वरी. हे लिंबू कांदा, वा वा, मजा आहे वा. आता कमांडेशी आता बघा, हे सगळं बघून पार करताय बघा.
3 दिवस ग्राउंड.
करतोस का नाही?
3 दिवस झाले ग्राउंड म्हणून सांग ना.
3 दिवसापासून बेजार आहे पोरग. ग्राउंड देऊ देऊ भुगा वाजलाय. आपकी बार बिर्याणी पार. मिलेंगे ब्रेक के बाद. अभी व्हिडिओ आहे का? फायनली गाडी आलेली आहे मित्रांनो, सोडायला आलेला आहेत आम्ही. हे बघू शकता, गाडी आता फक्त 0 मिनिटात आलेली आहे. हे तुम्हाला बघू शकता इकडं, ही अशी येईल गाडी, भुई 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 चिंगाट. तर कमांडोला आपण बाय बाय करूया. Bye bye commando. तर बघा, तुम्हाला समोरून गाडी आहे बघा. ट्रेन आलेली आहे, आम्हाला जागा धरायची आहे आता. ट्रेन बघा आता, बघा ट्रेन आली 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 या. कमांडा bye bye.
Command bye bye.
Finally जात आहे आमचा मित्र आम्हाला सोडून <laughs> गावाकडे.
पोहोचल्यावर.
समोर बघ, जागा भेटते का?
जागा भेटते का बघ.
नाही रे, जागाच भेटत नाही सरासरी.
हा ना.
हा.
मग आता उभं राहून जाणार आहे?
ओके, असा मोबाईल धरून तुला देऊ. तर फायनली मित्राला वाट लावलेला आहे. आता आम्ही जात आहोत. टोक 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 माकडा. अरे, गाडी जाईल इकडे. हे बघा, गाडी गेलेली आहे. Bye bye, tata, see you, let's go.